नमस्कार, माझं नाव Tejashree Pokharkar. मी एक ॲडव्हान्स प्राणिक हीलर आहे आणि EFT trainer आहे. आज मी तुमच्याबरोबर Focus on What Matter या पुस्तकाची समरी शेअर करणार आहे. तर Focus on What Matter हे पुस्तक आपल्याला आहे ना अर्जंट गोष्टी आणि इम्पॉर्टंट गोष्टी यामधला फरक ओळखायला शिकवतं. हा नवीन दृष्टिकोन मिळतो की आयुष्यात म्हणजे प्रत्येक अर्जंट वाटणारी गोष्ट ही इम्पॉर्टंटच असते हे गरजेचं नसतं. हा एक नवीन दृष्टिकोन मिळतो. म्हणजे असं की आपल्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट महत्वाची असते हे गरजेचं नाहीये आणि प्रत्येक गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे हेही गरजेचं नाहीये. पण आपण वागतो उलटं. आपण काय करतो, सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यायला जातो, आपलं अटेन्शन तिकडे जातं, त्याच्यामुळे आपली एनर्जी, आपण क्रिएटिव्हिटी, आपली ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा आपण तिथे विनाकारण खर्च करतो, वाया घालवतो. म्हणजे आता इम्पॉर्टंट गोष्ट आणि अर्जंट गोष्ट ह्यामधला फरक ओळखण्यासाठी पुस्तकात एक उदाहरण दिलंय. म्हणजे समजा आपण काहीतरी स्टडी करतोय, आपला एक्झाम आहे, स्टडी करतोय किंवा त्याचं प्लॅनिंग करतोय आणि मग त्याच वेळेमध्ये जर आपण ते करत असू आणि त्याच वेळेमध्ये जर आपल्या मित्राचा, मैत्रिणीचा फोन आला आणि तो बोलण्याच्या ओघात, आपल्या गप्पांच्या ओघात आपलं सगळं अटेन्शन विसरून जातं, निघून जातं. मग ह्या छोट्याशा उदाहरणावरनं कळेल की तिथे त्या वेळेला इम्पॉर्टंट काय होतं आणि अर्जंट काय होतं, हा फरक ओळखता आला पाहिजे इम्पॉर्टंट मधला आणि अर्जंट मधला. आता Focus on What Matter म्हणजे नेमकं काय हे मी सोपं माझ्या म्हणजे सोपं एक्झाम्पल मध्ये शेअर करते तुम्हाला, की त्याच्यासाठी एक गोष्ट समजणं महत्वाचं आहे की जैसे मन का डायलॉग वैसे लाईफ की पिक्चर होगी. जसा मनाशी संवाद असेल तुमचा, ती तुमच्या आयुष्याची रियालिटी असेल, ती रियालिटी बनेल. त्यासाठी आपल्या मनाचा संवाद ओळखणं, तो सकारात्मक असणं खूप गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही आता वर्तमानात जाड असाल, पण तुमची इच्छा आहे की तुम्ही बारीक व्हावं, स्लिम व्हावं, छान दिसावं. पण मग एक प्रश्न स्वतःला विचारा की पाहिजे तर आहे बारीक होणं, पण आपला फोकस कशावरती आहे सगळा. मी किती जाड आहे, मला कसे कपडे व्यवस्थित बसत नाही किंवा ह्याच गोष्टींवरती आपला फरक फोकस असतो. किंवा चार चौघींमध्ये आपण मैत्रिणींमध्ये जरी गेलो, बसलो, तरी असं सहज कोणी बोललं तब्येत खूप जास्त झाली आहे, वजन वाढलंय, आपण सहज उत्तर देतो हो वाढलंय, मला PCOD आहे, मला थायरॉइड आहे. तर हे असे डायलॉग, हे असले संवाद बंद झाले पाहिजेत. कारण हे सतत आपण ब्रेनला आणि माइंडला हेच फिडिंग देतोय की मी किती जाड आहे, मी किती जाड आहे. तुमचा फोकस तिथेच आहे. तुम्हाला पाहिजे तुमच्या आयुष्याची रियालिटी की पातळ होणं, बारीक होणं, पाहिजे ही रिॲलिटी, पण फोकस सगळा जाड होण्यावरती आहे. तर मग ते माइंड तीच रिॲलिटी तुम्हाला आयुष्यात तुमच्या मिळवून देणार, तेच तुमच्या आयुष्याची रिॲलिटी बनणार, कारण संवादच तो तुमच्या मनाशी तुम्ही साधताय. आता म्हणजे आजच्या जगात आहे ना, अटेन्शन ही सगळ्यात मोठी संपत्ती होऊन बसली आहे. म्हणजे सोशल मीडिया, मोबाईलचे नोटिफिकेशन्स आणि लोकांची मतं हे इतकं आपलं लक्ष वेधून घेतात ना, पण खरंच स्वतःला एक प्रश्न विचारला पाहिजे, की माझ्या आयुष्याचा जो प्रवास आहे ना, तो जगण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? या गोष्टी खरंच इतक्या महत्त्वाच्या आहेत का? इम्पॉर्टंट आहेत का? अर्जंट आहेत की इम्पॉर्टंट आहे? एखादं नोटिफिकेशन आलं, तर ते लगेच इमर्जन्सी बेसवर ते रीड करणं, पाहणं खरंच इतकं गरजेचं आहे का? हे प्रश्न स्वतःला विचारता आले पाहिजे. तर आपलं आयुष्य जगण्यासाठी आपल्याला आपलं आरोग्य, आपलं मनस्वास्थ्य, आपलं कुटुंब, आपली ध्येय आणि आपलं आत्मिक समाधान ह्या 5 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ह्या 5 गोष्टींवरती आपला फोकस असला पाहिजे. पण आपला फोकस हा आपल्या पाहिजे असणाऱ्या गोष्टींवर न राहता इतर गोष्टींवरती डायव्हर्ट होत असतो. त्यासाठी आपल्याला इम्पॉर्टंट आणि अर्जंट मधला फरक ओळखता आला पाहिजे. आता लोकांची मतं यावरती मी थोडंसं बोलते. लोकांची मतं ह्याला पीपल प्लीजिंग असंही म्हणतात. म्हणजे ना, आपण आहे ना, खूप छोट्या-छोट्या गोष्टींसाठी आपण घेतलेल्या निर्णयांसाठी, छोट्या-छोट्या गोष्टींसाठी आहे ना, आपल्याला लोकांकडून व्हॅलिडेशन हवं असतं, की हे बरोबर आहे, की हे चुकीचं आहे. हे लोकांच्या तोंडातून आपल्याला ऐकायचं असतं. पण आहे ना, किंवा म्हणजे सिंपल उदाहरण, तुम्ही एखाद्या पार्टीसाठी रेडी झालाय, मस्त दिसताय, छान दिसताय, पण हे अगेन पीपल प्लीजिंग इतकं असतं ना, की लोकांनी कमेंट्स कराव्या, लोकांनी छान म्हणावं, वाहवा मिळावी, हे इतकं बाहेर आपण सीक करत असतो. तर हे बाहेर न सीक करताय ना, हे स्वतःच स्वतःला करता आलं ना, सेल्फ अप्रिसिएशन, सेल्फ लव्ह ह्या गोष्टी जर डेव्हलप करता आल्या ना, तर तुम्ही एक आध्यात्मिक लेव्हल गाठता, स्पिरिच्युअलिटीमध्ये एक स्टेप पुढे जाता. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात, की तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी. सगळं आहे, सगळं आपल्यात आहे, सगळं आत आहे. सगळे म्हणतात, की परमेश्वर आपल्यातच आहे, फक्त तो ओळखता आला पाहिजे, त्याच्या फ्रिक्वेन्सीला ट्यून होता आलं पाहिजे आणि तिथपर्यंत पोहोचता आलं पाहिजे. मग पीपल प्लीजिंग जेव्हा ही स्पिरिच्युअलिटी आपण एक्सपिरियन्स करायला लागतो, शिकतो, तेव्हा मग पीपल प्लीजिंग खूप कमी होतं, उरतच नाही. आपण 100% आपल्या आयुष्याचा ताबा घेतो. आपल्याला कळतं, माहीत असतं, की मी घेतलेला निर्णय तो चूक होऊ दे, बरोबर होऊ दे, वाईट घडू दे, चांगला घडू दे, त्याची रिस्पॉन्सिबिलिटी ही माझी असेल. तो माझा डिसिजन असेल. मग तिथे आपण अशी बोटं पॉइंट आउट करत नाही, की तुझ्यामुळे माझ्या आयुष्यात हा प्रॉब्लेम आहे, तू असं वागतो, तू तसं वागतो. हे आपल्यात उरतच नाही. कारण इतकी स्ट्रेंथ आणि इतकी पॉवर डेव्हलप होते ना, की सगळी आयुष्याची जबाबदारी आपण घेतो. हा एक दृष्टिकोन नवीन मिळतो, की जे माझ्या आयुष्याची आता सिच्युएशन आहे, परिस्थिती आहे, ती माझ्यामुळे आहे. मी जे वागतीये त्याच्यामुळे आहे. तिथे आपण दुसऱ्यांना कोणालाही ब्लेम करत नाही. ते 100% आपण आपल्याकडे ओन करतो. आणि मग जेव्हा स्पिरिच्युअलिटी शिकतो, मग हे 100% ओन आपलं लाईफ करतो ना, मग ते चेंज करायला स्टेप बाय स्टेप आपण सुरुवात करतो. स्पिरिच्युअलिटीमध्ये, अध्यात्मामध्ये आपल्याला बाहेर इतर लोकांना चेंज करायचं नसतं. आपल्याला आपल्या आतमध्ये डोकावून स्वतःमध्ये डीप इनसाइड जाऊन जाऊन स्वतःला चेंज करायचं असतं. म्हणजे जसं मेडिटेशन म्हणजे तुम्ही करत असाल प्रॅक्टिस, तर जे करत असतील त्यांना माहिती असेल की मेडिटेशन करताना आपण कुठे जात असतो, आपण स्वतःच्या आतमध्ये जात असतो, आपण स्वतःला शोधत असतो आणि तिथे जो परमेश्वर दडलाय, लपलाय, त्याच्याशी ट्यून व्हायचं असतं, त्याच्याशी संवाद साधायचा असतात. ही इतकी आध्यात्मिक लेवल जर गाठता आली ना, तर इतके भारी इंट्युशन्स मिळतात त्या युनिव्हर्स कडून, इतके भारी गायडन्स मिळतात, इतकं आयुष्य सहज आणि सुलभ व्हायला लागतं. आपण आयुष्याच्या प्रवाहाबरोबर पोहायला लागतो. खूप सुंदर. त्याच्यासाठी स्पिरिच्युअलिटी एक्सपिरियन्स करता आली पाहिजे. तर Focus on What Matters साठी परत सांगते की जे तुम्ही डायलॉग बोलाल मनाशी, ती तुमच्या आयुष्याची रियालिटी असेल, तो तुमच्या आयुष्याचं पिक्चर असेल. त्याच्यामुळं जो काही मनाशी संवाद साधताय, जे काही मनाला फीडिंग करताय, खाद्य पुरवताय, ते जाणीवपूर्वक लक्ष देऊन पॉझिटिव्ह देणं हे खूप गरजेचं असतं. सहज जरी म्हणजे आता समजा तुमचे केस शॉर्ट्स असतील किंवा काही डॅमेज झालेले असतील, काही प्रॉब्लेम असेल, पण आपल्याला पाहिजेत काय? आपल्याला पाहिजेत सुंदर, लांब, सडक, दाट केस. अशी जर रियालिटी हवी असेल, पण आपल्याला हे नुसतं हवं असतं, हे इथपर्यंतच असतं, ते असंच असतं, दबलेलं असतं आणि आपला सगळा फोकस इथं असतो की माझे केस किती पातळ आहेत, किती गळतायत, किती कुरळे आहेत, किती जाड आहेत, किती वृक्ष आहे. ही सगळं लक्ष इथेच असतं, सगळा फोकस इथे असतो आणि अटेन्शन आणि सतत हे माइंड फीडिंग हे करत राहिलो, सतत हे संवाद करत राहिलो मनाला, ब्रेनला, तर तेच गोष्टी, त्याच रियालिटी तो युनिव्हर्स तुम्हाला देणार आहे. तथास्तु म्हणणार आहे तिथे तो ब्रह्मांड तुम्हाला. त्याच्यामुळे जे पाहिजे आयुष्यामध्ये रियालिटी, ते त्याच्यावरती फोकस करणं खूप गरजेचं असतं.
सो व्हिडिओच्या शेवटी एवढंच सांगेल, की जी तुमच्या आयुष्याची तुम्हाला रिॲलिटी हवी आहे, त्याच्यावरती फोकस द्या. त्याच्यावरती लक्ष केंद्रित करा. त्याच्यासाठी सिंपल मी अल्फा वेव्हच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, की थिटा वेव्ह कधी जनरेट होते आणि ती किती पॉवर्स म्हणजे पॉवर आणि हायेस्ट पॉवर असते ब्रेनची, गोल्डन टाईम असतो दिवसामधला. मग त्या थिटा वेव्हमध्ये ही जी तुमच्या आयुष्याची रिॲलिटी हवी आहे ना तुम्हाला, ज्या तुमच्या इच्छा आहेत ना, त्या सबकॉन्शियस माइंडला प्रोग्राम करा, त्या सतत फीड करा, त्या गोष्टी सांगा, ना की उलट्या, मी किती जाड आहे, मी किती वाईट दिसते, माझे केस कसे आहेत, असे आहेत, तसे. हे म्हणजे तुम्हाला लक्षात येतंय का, की हा इतका निगेटिव्ह विचार आपण स्वतःबद्दल करत असतो. आणि अध्यात्म हे सांगतं, की जेव्हा तुम्ही स्वतःबद्दल ह्या परमेश्वराने दिलेल्या ह्या आयुष्याबद्दल, ह्या बॉडीबद्दल जेव्हा कृतज्ञ होता, त्याला मनापासून धन्यवाद मानता आणि ह्या परमेश्वराच्या क्रिएशनवरती जेव्हा प्रेम करायला शिकता ना, मग तुम्ही बहरू लागता, फुलू लागता. मग ते प्रेम तुमचं तुमच्यापुरतं मर्यादित राहत नाही, ते युनिव्हर्सल होऊन जातं, ते सगळ्यांसाठी होऊन जातं. फक्त स्वतःसाठीचा डायलॉग बदलता आला पाहिजे, चेंज करता आला पाहिजे, स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलता आला पाहिजे. ह्याला स्वार्थीपणा म्हणत नाहीत. Self love is not selfishness. फरक आहे, खूप फरक आहे. ज्याला फरक कळतो आणि जो स्टार्ट करतो तो तरतो, तो पुढे जातो. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. फरक ओळखायला शिका, इम्पॉर्टंट गोष्टी आणि अर्जंट गोष्टी. इम्पॉर्टंट म्हणजे आपल्या ध्येयापर्यंत आपल्याला पोहोचवणाऱ्या, आपल्या गोलपर्यंत पोहोचवणाऱ्या, आपला हा जो आयुष्याचा प्रवास आहे, हा जो प्रवास पूर्ण करायला आलोय आपण, तो सुखकर, सुलभ व्हावा त्यासाठी आपल्याला मदत करणाऱ्या अशा गोष्टींवरती फोकस करायला शिका, ना की प्रत्येक वाजणारं मोबाईलचं नोटिफिकेशन, प्रत्येक स्टेटस किंवा प्रत्येक लोकांची मतं, ह्या गोष्टींवरचा फोकस जर कमी करता आला ना, तर खूप शांतता मिळेल, खूप समाधान मिळेल. धन्यवाद.